किंवा सोडून जात असाल तर फोटो काढून घ्या, म्हणजे तुमच्या लक्षात येईल आणि तो पण त्याला पण भीती असेल की गाडी चेंज नाही करायचं आहे, कारण खूप लोकं करतात. कारण आपण एकदा सर्व्हिस केली की आपण बघत नाही आणि जेव्हा दुसरी सर्व्हिस येते किंवा जेव्हा चेक करतो तेव्हा कळतं आपल्याला. त्यामुळे काळजी घ्या. निघाला का? अरे बापरे, 3 राईड मी मारल्या, त्यामुळे गिअर ऑइल लवकर खराब झाला, कारण गिअर ऑइल लवकर. एक फर्स्ट कॉपी आहे आणि हा ओरिजिनल आहे.
ओरिजिनल 850 का है, ये 350 का है.
तर आता याच्यात ग्रीसिंग करायचे, जे बेरिंग असते गाडीची त्याच्यामध्ये.
ये कोई खोलता नहीं है, लेकिन ये खोलना चाहिए,
हाँ, ये अभी ये मैंने पहली बार देखा, ये ऐसा भी होता है, क्योंकि अभी इतना देर मैंने किया ना Servicing.
ये करना चाहिए. कोई नहीं खोलता, सर्विस सेंटर वाले भी नहीं खोलते.
हाँ <laughs> ये खुला ही नहीं, अभी ये फर्स्ट टाइम देखा मैंने ऐसा भी खुलता है.
ये कोई साफ नहीं करता भाई टोटल बॉडी.
मतलब ये मशीन,
हाँ, ये टोटल बॉडी इसको बोलते हैं, ये कोई क्लीन नहीं करता है.
हाँ, मतलब ऐसे ही काम करके देते हैं.
हाँ, इसके अंदर कचरा आने के बाद ना फिर प्रॉब्लम चालू हो जाता है.
हाँ, म्हणजे तो सांगतोय की याच्यामध्ये कचरा आला की गाडी बंद पडते वगैरे असा प्रॉब्लेम चालू होतो. कार्बन पकडलंय पूर्ण. चला, गाडी आणले Servicingला. आता शेवटचा हप्ता आहे आणि त्या हप्त्यामध्ये गाडी सर्व्हिस झाली पाहिजे, कारण गावाला जायचं आहे आणि गावाला जाताना गाडी 2 वेळा मी लॉंग ड्राईव्हला गेलेलो आहे. एक तर श्रीवर्धनला आणि दुसरा आत्ता दापोलीला गेलेलो. लांबचा प्रवास झालेला आहे, त्यामुळे आता Servicing केलीच पाहिजे. मला वाटतं 3 वेळा झालं आहे, अजून एक कुठेतरी गेलेलो, त्यामुळे आता Servicing करून पुन्हा गावाला जायचं आहे आपल्याला. तर आता बघू Servicing किती वेळात होते. 2 वाजलेत आणि त्यांनी 5चा टाईम दिला आहे. बघू त्याच्या आधी होते की नाही होते, कारण एवढं गाडीमध्ये काम नाही, आपल्या नवीनच गाडी आहे त्यामुळे. चला, काम करायला चालू घेतलंय, काम करायला घेतलंय. भाई एकदम अच्छे से करना, फर्स्ट टाइम कर रहा हूँ तुम्हारे पास से. गया क्या ये?
हाँ, ये कैसे कड़क हो गया है गाड़ी के साथ का, इसके लिए आवाज़ कर रहे हैं.
ठीक है, नया डालना पड़ेगा. ओके ओके, ठीक है, डाल दो. तर डिस्क पॅड खराब झालेत. ओरिजिनल सांगितलं त्यांनी 700-800 पर्यंत येतो आणि डुप्लिकेट 350च्या आसपास आहे. हां हाँ, वही फर्स्ट कॉपी 350च्या आसपास है.
फर्स्ट कॉपी रहता है.
हुआ है खराब?
हाँ, डालना.
हुआ है. ऑयल कितने का आएगा?
ऑयल 380 का, मतलब ऑयल है ही नहीं.
380 नहीं है? ठीक है, ऑयल भी डाल देना और गियर ऑयल भी एक बार चेक चेक कर लेना है कि नहीं है, क्योंकि 2 बार लॉन्ग रूट पे गया था, लॉन्ग ड्राइव पे.
आता खूप लोकांचे कमेंट येतील, मराठी माणसांकडून काम करून घ्यायचं होतं ना, तर त्यासाठी तुम्हाला सांगतो, मराठी माणसाचं दुकान दाखवा मला आणि आपण करून घेऊ काम. अच्छा की खराब हुआ है एअर फिल्टर?
चलो
अच्छा है.
क्लीन करके भरो.
निकाला क्या? अरे बापरे, तुला एकदम काळा काळा धूर आलाय, काळा काळा ऑइल. गिअर ऑइल पण खराब झालाय, कारण कमीत कमी ना 3 राईड मी मारल्या, त्यामुळे गिअर ऑइल लवकर खराब झाला. कारण गिअर ऑइल लवकर खराब होत नाही, कमीत कमी वर्षभर तरी गाडी चालते, म्हणजे जास्त वेळ तुमचा लॉंग रूटला जात नाही तर. पूर्ण काळा काळा झाला आहे. बरं मी चेक केला, नाही तर असंच चालवत बसलो असतो. कोणता कंपनी आहे?
मोटर
मोटुल. प्रॉपर 100 ग्राम येतं, 100 ml. आणि या याच्यामध्ये गिअर ऑइलमध्ये स्कूटीच्या तेवढंच बसतं. हे बघा, 100 म्हणजे 120 ml. Disc ब्रेकचं काम चालू आहे. वो क्या था?
तो अभी नया डालेंगे, इसके लिए इसको अंदर करना पड़ता है.
ओके,
तो जैसे जैसा डिस्प्ले घिसेगा वैसे वैसे और पिस्टन बाहर आता है.
हां, बाहेर आता है क्या? आता जो डिस्पॅड आणला आहे, आता जो डिस्पॅड आणला आहे ना, कंपनी सेम आहे, नाव पण सेम आहे, आणि एक फर्स्ट कॉपी आहे आणि हा ओरिजिनल आहे.
सेम कंपनी है, फर्स्ट कॉपी. ओरिजिनल 850 का है, ये 350 का है.
ओके, असा फरक असतो. आणि 350 फर्स्ट कॉपीवरती पण काम चालू होतो. मेन काय आहे, ब्रँडेड नाही आहे, तुम्हाला म्हणजे कपडे नाहीत की तुम्हाला दिसेल सगळ्यांना की बाबा याने ओरिजिनल घातला आहे की ब्रँडेड घातला आहे.
खाली पैकेट का फ़र्क है बस.
हां वही, जर तुम्हाला असं नाही की आपण फर्स्ट कॉपी प्रमोट करतोय, तुम्हाला घ्यायचं असेल तुम्ही ओरिजिनल घ्या, जसं तुमचं बजेट आहे त्याप्रमाणे घ्या.
आता याच्यात ग्रीसिंग करायचे, जे बेरिंग असते गाडीची त्याच्यामध्ये.
ये कोई खोलता नहीं है, लेकिन ये खोलना चाहिए।
हाँ, ये अभी ये मैंने पहली बार देखा, ये ऐसा भी होता है, क्योंकि अभी इतना देर मैंने किया ना Servicing.
हाँ, ये करना चाहिए। कोई नहीं खोलता, सर्विस सेंटर वाले भी नहीं खोलते।
हाँ, <laughs> ये खुला ही नहीं, अभी ये फर्स्ट टाइम देखा मैंने, ऐसा भी खुलता है इसको. <laughs>
तो कैप रहता है, इसका बैरिंग का लाइफ बढ़ जाता है इसमें।
इससे पेट्रोल ने भिजवून टाकलं तो फिल्टर वो जाम नहीं हो जाएगा पेट्रोल से एकदम? मिट्टी विट्टी लग निकल जाता है क्या?
मट्टी मट्टी सब निकल जाता है।
ही बंद पडायची माझी सारखी, रेस दिली की, म्हणजे रेस सोडली की बंद पडायची. तर याने इकडचा कुठला तरी पाईप काढला, हा पाईप काढला इथला कुठला तरी, हा बघा, आणि आता कंटिन्यू चालते.
ये कोई साफ नहीं करता भाई, टोटल बॉडी।
मतलब ये मशीन,
हाँ, ये टोटल बॉडी इसको बोलते हैं, ये कोई क्लीन नहीं करता है।
हाँ, मतलब ऐसे ही काम करके देते.
ये हाँ, इसके अंदर कचरा आने के बाद ना फिर प्रॉब्लम चालू हो जाता है।
हाँ, म्हणजे तो सांगतोय की याच्यामध्ये कचरा आला की गाडी बंद पडते वगैरे असा प्रॉब्लेम चालू होतो. आणि नितीनचं पण गाडीचं सेम झालेलं, तर नितीनला पूर्ण हे चेंज करायला लावलेलं त्यांनी.
कोई करता नहीं।
बघूया यानंतर प्रॉब्लेम सॉल्व्ह होतोय का. अजून थोडा आता मला वाटतं टाईम लागणार आहे, थांबायचं लागणार आहे.
कचरा देखो।
दिखो. ओके, हां, कार्बन पकडलंय पूर्ण. ये नहीं साफ कर रहे हो क्या ये?
आपला मित्र जो नितीन पाष्टे, त्याने पण त्याच्या गाडीचा पण सेम प्रॉब्लेम होतं. तर त्याच्या गाडीचा आतलं इंजिन जो असतो तो चेंज करायला लावला त्याच्या मॅकॅनिकनी. त्याने सांगितलं या इंजिनमुळे प्रॉब्लेम होतो आहे आणि तो पूर्ण त्याला चेंज करायला लावलं. आणि त्या नितीननी मला सांगितलं की बर्गमॅनमध्ये सगळ्या हा प्रॉब्लेम आहे आणि या माणसाने आपल्या तेवढाच प्रॉब्लेममध्ये सॉल्व करून टाकला एकदम. कुछ नहीं ना, ये देखो, ये तो मुझे लगता है लूज है.
बाइबल मालूम नहीं।
अब किधर तो मतलब ऐसा बांध दो, नहीं तो टेप से ऐसा गुंडा वो भी चलेगा, क्योंकि वो आपट रहा है अंदर. आपली हिंदी थोडी बेकार आहे, त्यामुळे समजून घ्या, आपट रहा है. <laughs> म्हणजे 2 वाजता गाडी दिलेली आणि मला त्यांनी सांगितलं की 5 वाजेपर्यंत होईल. तर मी बोललो मी थांबतोय, थांबूनच काय ते समोर करून घेतो, मला म्हणजे बघता पण येईल आणि व्हिडिओ पण शूट करता येईल. त्यामुळे उभा राहिलो आणि आता 3:15 झाले, म्हणजे सव्वा तासातच गाडी भेटली. म्हणजे मग त्याला विचारलं की एवढ्या लवकर का झाली, तर त्यांनी सांगितलं की जर तुम्ही निघून गेला असतात तर मी हळूहळू काम केलं असतं, म्हणजे 5 वाजेपर्यंत हळूहळू हळूहळू करत, आणि त्याच्यामध्ये अचानक जर कुठला कस्टमर आला असेल तर त्याची गाडी अटेंड केली असती, जर तो थांबायला रेडी असेल तर. म्हणजे कसं त्यासाठी म्हणून मी थांबून राहिलो, त्यामुळे गाडी तासाभरातच भेटली आणि तासाभरातच काम असतं सर्व्हिसिंगचं. तुम्ही गाडी जर सोडून जाताय ना तर तेवढा तुमचा टाईम वाचतो, पण गाडी पण लेट भेटते. त्यामुळे अजून तासभर टाईम काढून जर का आलात ना तर व्यवस्थित गाडी सर्व्हिस पण होते. आणि मेन बात सगळ्यांना सांगतो की मेन गाडी समोरासमोर करून घेतली तर बरं होईल, कारण कधीकधी असं होतं की गाडीतले बॅटरी आपल्या त्या काढून घेतात आणि खूप वेळा झालं आहे माझं, मी एकदा नवीन बॅटरी टाकलेली आणि एकदा Servicingला दिली, तर तोपर्यंत, आणि जेव्हा पुढची सर्व्हिसला मी जेव्हा दिली आणि तेव्हा मी समोर बघितलं तेव्हा ती वेगळी बॅटरी होती आणि तिला पॅकिंग टाकलेलं, माझी बॅटरी चेंज केलेली, त्यामुळे म्हणून मी तेव्हापासून बघतो की आता समोरच बघून समोरच्या समोर करून घेतो काम. त्यामुळे बॅटरीचं लक्षात ठेवा किंवा सोडून जात असाल तर फोटो काढून घ्या, म्हणजे तुमच्या लक्षात येईल आणि तो पण त्याला पण भीती असेल की गाडी चेंज नाही करायचं आहे, कारण खूप लोकं करतात. कारण आपण एकदा सर्व्हिस केली की आपण बघत नाही आणि जेव्हा दुसरी सर्व्हिस येते किंवा जेव्हा चेक करतो तेव्हा कळतं आपल्याला. त्यामुळे काळजी घ्या आणि समोरासमोर करून घ्या काम, कारण एका तासात माझं काम झालं आणि सगळ्यांचं एका तासातच होतं, कारण मोठं काम नसतं गाडी Servicing वगैरे, एका तासातलं काम आहे. फक्त तुम्ही सोडून गेलात तो वेट करणार, हळूहळू काम करणार, त्याच्यामध्ये दुसरा कस्टमर आला त्याला वेळ देणार, म्हणून लेट होतं, बाकी वेगळं काय नसतं. त्याला काम झालंय सगळं, आता बिल करायची पाळी आली. बिल बघू किती झालंय.
ये क्या है?
ये टोटल बॉडी का
हुआ ना वो?
सर्विस का बाद सर्विस में टोटल बॉडी का नहीं आता, कोई भी नहीं कर पक्का, किधर भी पूछ।
हाँ, क्या पक्का? जो आतला जो पार्ट खोललेला त्याचे वेगळे चार्जेस घेतलेत, कारण 300 रुपये घेतले. तर मला कमी वाटलेत, कारण नितीनला पूर्ण पार्ट चेंज करायला लावलेला त्यांनी. हां, क्या हुआ है वो?
इसका ना बुश कट गया,
फिर क्या करना पड़ेगा, निकालना पड़ेगा क्या?
वो निकालना पड़ेगा, बुश निकाल के नया बुश लगाना पड़ेगा। हो जाएगा।
कितना टाइम लगेगा उसको? तर त्यासाठी बोलला उद्या परवा ये, कारण ते थोडंसं 15 मिनटं, 15-20 मिनटाचं काम आहे, पण खोला बिलाला टाईम लागणार आहे आणि आपल्याला पुन्हा पुढच्या सोमवारी जायचं आहे, म्हणजे अजून एक हप्त्याचा टाईम आहे मध्ये. त्यामुळे उद्या पुन्हा येऊ, एक 10 मिनटाचं काम आहे, ते होऊन जाते. एका व्हिडिओमध्ये कवर नाही करणार आहे. त्यामुळे व्हिडिओ कशी वाटली नक्की सांगा आणि जो मी सल्ला दिला बॅटरीचा आणि थोडं उभा राहून काम करायचा ते नक्की लक्षात ठेवा. व्हिडिओ कशी वाटली नक्की सांगा. चला भेटूया पुढच्या नवीन काहीतरी चांगल्या व्हिडिओमध्ये.